लग्नसराई सस्नेह निमंत्रण समस्त ग्राहक परिवार चिरंजीव फॅशन व चिसौका परंपरा यांचा शुभविवाह 13 नोव्हेंबर 2024 पासून पुढे करण्याचे योजिले आहे. तरी आपण या शुभ मंगल प्रसंगी उपस्थित राहून शोभा वाढवावी. विवाह स्थळ HM Rajpal, विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा, येवला रोड, कोपरगाव. निमंत्रक HM Rajpal. Maharashtra राज्यात गोवंश जातीचे जनावरांचे कत्तल करण्यात व विक्री करण्यास मनाई असताना देखील तब्बल 21 गोवंश जनावरांना निर्दयीपणे वागणूक, त्यांना चारा पाण्याची कोणतीही सोय न करता वाहतूक करणाऱ्या आयशर वाहनावर कोपरगाव शहर पोलिसांनी गोरक्षकांच्या मदतीने कोपरगाव येवला रोडवर धडक कारवाई करत वाहनातील 21 गोवंश जनावरांची सुटका केली आहे. या प्रकरणी शहर पोलिसांनी 5 जणांवर गुन्हा दाखल केला आहे. सदरची कारवाई आज सोमवार दिनांक 12 मे 2025 रोजी सकाळी 10 वाजेच्या सुमारास करण्यात आली आहे. या प्रकरणी शहर पोलीस ठाण्यात आरोपी विनोद रवींद्र माईनकर वय 36 वर्ष, राहणार घड्याळ मस्जिदजवळ, तालुका जिल्हा धुळे, तसेच गोरख कदम चव्हाण वय 30 वर्ष, सुनील गणेश चव्हाण वय 38 वर्ष, नितीन हेमा राठोड वय 19, उमेश हेमा राठोड वय 22 वर्ष, वरील चौघे राहणार बिलदारी सायगव्हाण, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर यांच्यावर शहर पोलिसांनी प्राण्यांना निर्दयतेनं वागविण्यास प्रतिबंध अधिनियम 1960 व 11 घ प्रमाणे गुन्हा दाखल केला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक हंडोरे हे करीत आहेत. निर्भीड न्यूज, योगेश डोके, कोपरगाव. सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव.